बातमी कुणाल कामरा संदर्भातले. स्टॅंडअप कॉमेडियन कुणाल कामरा विरोधात आता शिंदे गटाकडनं आर्थिक गुन्हे शाखेकडे लेखी तक्रार करण्यात आलेली आहे. कुणाल कामराला मिळणाऱ्या पैशाची चौकशी करण्याची मागणी या लेखी तक्रारीतून करण्यात आली असून वेगवेगळ्या देशामधून कुणाल कामराला पैसे मिळत असल्याचा तक्रारीत दावा करण्यात आलेला आहे. राज्यात पुरुष अत्याचाराच्या वाढत्या घटना दुर्दैवी असून अशा घटना थांबवण्यासाठी राज्य सरकारनं महिला आयोगाच्या धर्तीवर पुरुष हक्क आयोगाची स्थापना करावी अशी मागणी भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तथा सामाजिक कार्यकर्ता तृप्ती देसाई यांनी केली आहे. राज्यात काही ठिकाणी वादातून पतीची हत्या केल्याचे प्रकरण समोर आले आहेत आणि त्यामुळे राज्यात पुरुष हक्क आयोग स्थापन झाल्यास पुरुषांनाही न्याय आणि अधिकार मिळेल असा दावा तृप्ती देसाई यांनी केलाय.
घटना किंवा जी गुन्हेगारी किंवा ज्या महिलांच्या बा-, महिला ज्या आहेत त्या चुकीच्या पद्धतीनं वागतायत किंवा गु-, गुन्हेगारी, अ, गुन्हेगार बऱ्याच महिला आहेत, तर मला वाटतं की त्याच्यासाठी फक्त समुपदेशनाची नाही तर पुरुष हक्क आयोग जर आला तर निश्चितच त्या पुरुषांना सुद्धा अधिकार मिळतील, न्याय मिळेल आणि त्या संदर्भातली जी आहे ती त्यांची दखल ऐकून घेतली जाईल.
राज्यभरामध्ये विविध ठिकाणी अवकाळी पाऊस बरसतोय. अवकाळीचा मोठा तडाखा बसलेला आहे. पाहूया त्याच संदर्भातल्या टॉप फाईव्ह बातम्या. नाशिकमध्ये अवकाळी आणि गारपिटीमुळे द्राक्ष बागांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. गारपिटीमुळे अनेक ठिकाणी द्राक्षमणी आणि घड गळून पडलेत. गारपिटीमुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. अहिल्यानगरच्या संगमनेर आणि अकोले तालुक्यामध्ये गारपिटीसह अवकाळी पाऊस झालाय. हातातोंडाशी आलेला कांदा, गहू भुईसपाट झालाय, तर वाटाणा, मका पिकांना सुद्धा मोठा फटका बसतोय. पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी आता शेतकऱ्यांकडून होऊ लागलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये गेल्या तीन दिवसांपासून ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. मोताळा तालुक्यामध्ये शेंबा परिसरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. यामुळे मका पिकाचं मोठं नुकसान झालंय. नंदुरबार तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या गारपिटीमध्ये शेती पिकाचं मोठं नुकसान झालंय. काढणीला आलेल्या मक्याचं शेत आडवं झालं असून यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. सरकारने पंचनामे करून नुकसान भरपाई मिळवून देण्याची शेतकऱ्यांकडे शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे. अकोल्यात वादळी वाऱ्यामुळे केळीच्या बागा उद्ध्वस्त झाल्यात. शेतकऱ्यांचं जवळपास एकरी पस्तीस ते चाळीस टक्के नुकसान झालं असून कांदा उत्पादकांना सुद्धा मोठा धक्का बसलेला आहे.
राज्यभरामध्ये अवकाळीमुळे झालेलं नुकसान आपण पाहिलं आहे आणि आता उद्योगनगरी पिंपरी चिंचवड शहरात सुद्धा आज संध्याकाळी विजेच्या कडकडाटासह अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. शहरामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे आणि अचानक आलेल्या पावसामुळे उकाड्याने हैराण झालेले नागरिक काहीसे सुखावलेत, मात्र तरी सुद्धा अनेक नागरिकांची तारांबळ उडाली आहे. विजेच्या कडकडाटासह पिंपरी चिंचवड औद्योगिक परिसरामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे. वक्फ सुधारणा विधेयक काल लोकसभेमध्ये मंजूर झालं आणि त्यानंतर त्याचे राजकीय पडसाद कसे उमटलेत पाहूयात याच संदर्भातल्या महत्त्वाच्या पाच बातम्या. अमित शहांनी जिन्नांना लाजवेल इतकी मुसलमानांची बाजू घेतली. भाजपानं हिंदुत्व सोडलंय का? आमचा विधेयकाला नाही तर भ्रष्टाचाराला विरोध असल्याचा घणाघात शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे. तर भाजपाच्या ढोंगीपणाला विरोध असल्याची टीकाही त्यांनी केलेली आहे. वक्फवरनं शिंदेंनी ठाकरेंवर जोरदार निशाणा साधला. ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं यावर शिक्कामोर्तब झालाय. ठाकरेंच्या सेनेसाठी कालचा दिवस हा दुर्दैवी होता. त्यांचे खासदार गोंधळलेल्या स्थितीत होते अशी टीका यावेळी शिंदेंनी केली आहे. वक्फ सुधारणा विधेयकावरनं संजय राऊतांनी सरकारवर गंभीर आरोप केलेत. वक्फच्या जमिनींवर सरकारचा डोळा आहे आणि मुंबईतील जमिनींचा आधीच सौदा झालाय, त्याला कायदेशीर मान्यता देण्याआधीच घाईघाईमध्ये विधेयक पास करण्यात आलं असा घणाघात यावेळेस राऊतांनी केला. वक्फ विधेयकाविरोधात मतदान करावं लागल्यानं ठाकरे गटाच्या अनेक खासदारांना धक्का बसलाय असा दावा खासदार श्रीकांत शिंदेंनी केलेला आहे. तर यामुळे ठाकरे गटाला खिंडार पडणार असल्यानं काही जण उद्या पक्षांतर करणार असल्याचा दावा भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी केलाय. वक्फ दुरुस्ती विधेयकावरील चर्चेदरम्यान लोकसभेमध्ये खासदार असदुद्दीन ओवेसी चांगलेच आक्रमक झाले. मुसलमानांचा अपमान करण्याचा विधेयकाचा उद्देश असल्याचा त्यांनी आरोप केला. लोकसभेमध्ये चर्चेदरम्यान वक्फ दुरुस्ती विधेयकाची प्रत ओवेसींनी फाडली. तर वक्फ दुरुस्ती विधेयकावरनं विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी सुद्धा सरकारवर जोरदार निशाणा साधला. हे विधेयक म्हणजे मुसलमानांच्या जमिनी हडप करण्याचं शस्त्र आहे असा हल्लाबोल त्यांनी केला. आर एस एस भाजपा संविधानावर केलेला हा हल्ला आहे असंही ते म्हणाले.
आता पाहूयात मराठवाड्यातल्या टॉप फाईव्ह बातम्या. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी अंतरवाली सराटीमध्ये जाऊन मनोज जरांगे यांची भेट घेतली. यावेळेस धनंजय देशमुखही उपस्थित होते. दोन ते तीन दिवसांपूर्वी दादांना सभेमध्ये चक्कर आली होती, त्यासाठीच त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी त्यांना भेटायला आले असं यावेळेस दमानिया म्हणाले. सतीश उर्फ खोक्या भोसलेला वनविभागानं ताब्यात घेतलेलं आहे. वनविभागाकडून खोक्या भोसलेची चौकशी केली जाणार आहे. शिकारीचं साहित्य आणि घरात आढळलेल्या मांस प्रकरणामध्ये सतीश भोसलेला वनविभागानं ताब्यात घेतलेलं. लातूर शहरातील बोगस अनधिकृत नारायणा ई टेक्नो स्कूलच्या गेटवर पालकांनी राडा घातला. गेल्या एक वर्षापासून सरकारची कोणतीही मान्यता नसताना शाळा सुरू आहे, तर मनसे कार्यकर्त्यांनी अनधिकृत शाळेला कुलूप ठोकत कारवाईची मागणी केली. हिंगोलीमध्ये वाढत्या तापमानाचा फटका कोंबडी उत्पादकांसह अंडी उत्पादकांनाही बसतोय. पिले काढण्यासाठी सुरू केलेल्या प्रक्रियेदरम्यान निम्मी अंडी उष्णतेने नष्ट होत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. दोन राज्याला जोडणाऱ्या नांदेडच्या देगलूर तालुक्यामध्ये रस्त्यावरची दुरवस्था झाली आहे. गेल्या पंधरा वर्षांपासून वाहनधारक खड्डेमय रस्त्यातून प्रवास करतायत. रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले असून अपघाताचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. जालना जिल्ह्यामध्ये पाणी टंचाईचं संकट आहे. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच दुष्काळाची दाहकता जाणवते. कडवंची गावामध्ये शेतकरी पाण्याअभावी आपल्या द्राक्ष बागांवर कुऱ्हाड चालवत आहेत. पाण्याअभावी कडवांची गावामध्ये अनेक शेतकरी हतबल झालेले आहेत. आता पाहूयात विदर्भातल्या टॉप फाईव्ह बातम्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये ठाकरे गटाचे पदाधिकारी शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. यवतमाळमध्ये जाहीर आभार सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यावेळेस ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख गजानन डोमाळे, तालुका प्रमुख संजय रंगे यांच्यासह अनेक पदाधिकारी शिंदे गटात प्रवेश करतील.
बंदुकीचा धाक दाखवून सराफा दुकानावर दरोडा घातलेला आहे. नागपूरच्या पिपळा भागामध्ये ही घटना घडली असून सराफा दुकानातून एक किलो सोनं, पंधरा किलो चांदी घेऊन दरोडेखोर फरार झाल्याची माहिती मिळते. तसेच यापूर्वी देखील याच दुकानावर दोन वेळा अशाच प्रकारचा दरोडा पडला होता. बुलढाण्यातील सिंदखेडमध्ये पाण्यासाठी ग्रामस्थांनी आमरण उपोषण केलं. दोन हजार सतरामध्ये राष्ट्रीय पेयजल योजना मंजूर करण्यात आली, मात्र ठेकेदार अर्धवट काम करून फरार झालाय. त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झालेत. पाणी द्या अन्यथा सामूहिक आत्मदहन करू असा इशारा यावेळेस त्यांनी दिलाय. अकोला शहराला आठवड्यातून दोनच दिवस पाणी पुरवठा होतोय, त्यातही नळाच्या पाण्यातून घाण आणि जीवजंतू येत आहेत. पाणी गढूळ, फेसयुक्त हिरवं पिवळं रंगाचं आहे, त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. दरम्यान दूषित पाण्याच्या मुद्द्यावरनं शिंदे सेना आक्रमक झाली आहे. अकोट तालुक्यातल्या सफरचंद शेतीला मोठा फटका बसलाय. झाडाला लागलेले सफरचंद वाऱ्यामुळे गळून पडलेले आहेत. सफरचंदांसह पपई, आंबा, गहू, ज्वारी, मका, कांदा आणि केळीच्या बागा सुद्धा उद्ध्वस्त झालेल्या आहेत. आता पाहूयात पश्चिम महाराष्ट्रातल्या टॉप फाय बातम्या. प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जावर उद्या सुनावणी होणार आहे. कोरटकरचा जामीन अर्ज जिल्हा सत्र न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. या जामीन अर्जावर उद्या सुनावणी होण्याची शक्यता आहे. सध्या प्रशांत कोरटकरचा कळंबा कारागृहामध्ये मुक्काम आहे. मुंडन आणि भुवया काढत महिलेचं विद्रुपीकरण करण्यात आलेलं आहे. सोलापूरच्या बार्शी शहरामध्ये ही धक्कादायक घटना घडली. चारित्र्याचा संशय आणि कौटुंबिक वादातून नवरा, नणंद आणि मेहुण्याने पीडित महिलेला जबर मारहाण केली आणि याबाबत पीडित महिलेने बार्शी शहर पोलिसात तक्रार केली, पण अद्याप कोणतीही कारवाई झाली नाहीये. कोल्हापूर जिल्ह्यातील एक हजार सव्वीस ग्रामपंचायत निवडणुकांची रणधुमाळी सुरू होणार आहे. तर जिल्ह्यातील सरपंच पदाची सोडत येत्या आठ एप्रिल रोजी जाहीर होईल. सर्वसाधारण पदासाठी सहाशे चार, अनुसूचित जातींसाठी एकशे अडतीस, ओबीसी दोनशे त्र्याहत्तर तर सात अनुसूचित जमातींसाठी सोडत होणार आहे. साताऱ्यातील सत्यमनगरमध्ये एका घरावर दोन इसमांनी हल्ला केला. यामध्ये दोन चारचाकी वाहनांचं मोठं नुकसान झालंय. त्यानंतर घरातील व्यक्तींना शिवीगाळही करण्यात आली. दरम्यान पैशांची मागणी पूर्ण करत नसल्याच्या रागातून हा हल्ला करण्यात आला.
सोलापुरातल्या अक्कलकोट तालुक्यामध्ये हन्नूर केसरी बैलगाडा शर्यतीत बुलढाण्यातील बाबा झिंगाटनं पहिला क्रमांक पटकावलाय. बाबा झिंगाटला हन्नूर केसरीचा मान मिळालाय. या स्पर्धेमध्ये जवळपास एकशे एकोणतीस बैलजोडी मालकांनी सहभाग घेतला होता. पंढरपुरात सात ते नऊ एप्रिल दरम्यान मांस मटण विक्रीवर बंदी घालण्यात आली आहे. चैत्र यात्रेच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं निर्णय घेतला. पंढरपुरात आठ एप्रिल रोजी चैत्र यात्रा भरणार आहे. दरम्यान मंदिर परिसरामध्ये नारळ विक्री आणि फोडण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. आता पाहूयात उत्तर महाराष्ट्रातल्या टॉप फाईव्ह बातम्या. जळगाव महापालिकेमध्ये तब्बल त्रेचाळीस बोगस दाखल्यांवर तहसीलदारांच्या बनावट सह्या मारल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. पालिकेतील जन्ममृत्यू नोंदणी विभागातील संतापजनक प्रकार समोर आलाय. दरम्यान या प्रकरणामध्ये बांगलादेशी कनेक्शन असल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. राज्याचे कृषी मंत्री आणि नंदुरबारचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे दोन महिने उलटले तरीही नंदुरबारमध्ये फिरकले नसल्याने नागरिक संतापले. नंदुरबारचे पालकमंत्री हरवल्याची जिल्ह्यामध्ये चर्चा सुरू झाली आहे. अवकाळी पावसामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर कृषीमंत्री येतील का असा प्रश्न शेतकरी विचारतायत. नशेच्या गोळ्या आणि इंजेक्शनची विक्री करणाऱ्या आरोपीला श्रीरामपूर पोलिसांनी जेरबंद केलंय. मतीन शेख असं या आरोपीचं नाव असून त्याच्याकडनं इंजेक्शनच्या बाटल्या, नशेच्या गोळ्या आणि सोळा मोबाईल ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी आता श्रीरामपूर पोलीस अधिक तपास करतायत. जळगावच्या भुसावळमध्ये पाणीपुरवठा करणाऱ्या तापी नदीतील बंधाऱ्याने तळ गाठलेलं आहे. त्यामध्ये फक्त सात दिवसांचा पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे आठवडाभरातून आवर्तन न मिळाल्यास पाणी कपातीची वेळ येईल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. नंदुरबार तालुक्यातील गंगापूर परिसरामध्ये गारपिटीसह तुफान पाऊस पडला. अचानक आलेल्या पावसानं शेतपिकाचं प्रचंड नुकसान झालं. शेतकऱ्यांनी लागवड केलेलं कांदा पीक भुईसपाट झालंय आणि मका पिकाचं सुद्धा मोठं नुकसान झालंय.
आता पाहूया ठाणे पालघरमधल्या महत्त्वाच्या पाच बातम्या. ठाण्यामध्ये वाहतूक पोलिसाला बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. विना हेल्मेट दुचाकी स्वारावर कारवाईसाठी गेलेल्या पोलिसाला लाथाबुक्क्यांनी मारहाण केलेली आहे. मारहाण करणाऱ्या दुचाकी स्वारावर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. उल्हासनगरच्या एसबीआय बँकेमध्ये मनसैनिकांनी राडा घातला. बँकेमध्ये लावलेले बॅनर मनसैनिकांनी फाडलेत. दरम्यान मनसे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुखांनी बँक मॅनेजर मराठीच्या मुद्द्यावर निवेदन दिलेले आहे. गुढीपाडव्याच्या सभेमध्ये राज ठाकरेंनी दिलेल्या आदेशानुसार हे निवेदन देण्यात आलं.
की जेव्हा कोर्टाने जजमेंट केली त्यामध्ये सहा डायरेक्शन दिले होते आणि त्या सहा डायरेक्शन तीन महिन्याच्या आत पूर्ण करायचे होते आणि त्याच्यापैकी एकही काम पूर्ण केलेला नाही आहे.
कल्याण डोंबिवलीमध्ये पासष्ट बेकायदा इमारती उभारत ग्राहकांची फसवणूक करण्यात आली आहे. तीन महिने उलटूनही न्यायालयाने दिलेल्या एकाही सूचनेवर कारवाई झाली नाही. त्यामुळे सात दिवसात कारवाई न केल्यास संबंधितांवर न्यायालयाचा अवमान केला म्हणून याचिका दाखल करण्याचा इशारा याचिकाकर्त्यांनी दिलेला आहे.
त्यामुळे मी माझ्या पिटिशनमध्ये तुम्हाला कॉन्टेम्प्ट नोटीस बाबत दहा दिवसाची नोटीस मागवली आहे आणि सात दिवसाची मुदत की जेव्हा कोर्टाने जजमेंट केली त्यामध्ये सहा डायरेक्शन दिले होते आणि त्या सहा डायरेक्शन तीन महिन्याच्या आत पूर्ण करायचे होते.
मुंबई रेल्वेच्या वाढत्या गर्दीचा आणखीन एक बळी गेलेला आहे. मध्य रेल्वे मार्गावरच्या कोपर आणि दिवा रेल्वे स्थानकादरम्यान लोकलमधून पडून एका तरुणाचा मृत्यू झाला. रुपेश गुजर असं मृत तरुणाचं नाव असून तो डोंबिवलीच्या तुकाराम नगरमध्ये राहत होता.
कारण पापलेट माशाच्या
राज्यमासा पापलेट पालघरमध्ये संकटात सापडल्याची बातमी सामने दाखवली. मत्स्य व्यवसाय आयुक्तालयाकडून आता दखल घेण्यात आली असून पापलेटच्या पिलांची विक्री करणाऱ्यांवर कारवाई करणार असल्याचं आयुक्तांनी सांगितलेलं आहे.
थेट परिणाम कारण पापलेट माशाच्या नेट मासेमारीचा थेट परिणाम मत्स्य उत्पादनावर होतो. कारण पापलेट माशाच्या लहान पिलांची कत्तल होते आणि परसीचं नेट मासेमारीचा थेट परिणाम मत्स्य उत्पादनावर होतो. कारण पापलेट माशाच्या लहान पिलांची कत्तल होते आणि परसीचं नेट.
आता पाहूयात मुंबईमधल्या टॉप फाईव्ह बातम्या. ठाकरेंच्या एसंशीला शिंदेंनी यूज अँड थ्रोनं उत्तर दिलेलं आहे. वापरा आणि फेका ही ठाकरेंची नीती आहे, त्यांना जनतेनं जागा दाखवून दिल्याची टीका शिंदेंनी केली आहे. काही दिवसांपूर्वीच ठाकरेंनी शिंदेंचा उल्लेख एसंशी असा केलेला. शिवसेनेतील मतभेदानंतर उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली होती असा दावा दीपक केसरकरांनी केलेला आहे. मात्र पुन्हा युतीची स्थापना करा असं शिंदेंनी उद्धव ठाकरेंना सांगितलंय. मात्र ठाकरेंनी त्याला विरोध केला असून तेव्हाच एकनाथ शिंदेंनी पुढचं पाऊल उचललं असं दीपक केसरकरांनी म्हटलंय.
वरळीमधील एस आर ए कार्यालयासमोर मनसेनं धडक मोर्चा काढला. गेल्या तीस वर्षांपासून रखडलेल्या प्रकल्पाबाबत विचारणा करण्यासाठी मोर्चा काढण्यात आलेला आहे. तसेच अधिकाऱ्यांच्या चर्चेतून योग्य मार्ग नाही निघाला तर मनसे स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा कार्यकर्त्यांनी दिलाय. मुंबई नियंत्रण कक्ष आणि मुंबई सेंट्रलवर बॉम्बस्फोट करण्याची धमकी देणारा मद्यधुंद सुरक्षा रक्षकाला अटक करण्यात आलेली आहे. मुलुंड रेल्वे स्थानकातून निघून जाण्यास सांगितल्यानंतर आरोपी पियुष शुक्ला पोलिसांवर संतापला. शुक्लाला अपमानित वाटले आणि त्यानं दारूच्या नशेत शंभर क्रमांकावरही धमकी दिली. गोखले पुलाचं दुसऱ्या मार्गिकेचं काम अंतिम टप्प्यात आलं असून पंधरा मे पर्यंत सर्व काम पूर्ण होईल असा दावा महापालिकेने केलाय. काम विना अडथळा पार करण्यासाठी गोल्ड स्पॉट जंक्शन ते गोखले पूल पश्चिम वाहिनी मार्ग आणि गोखले पूल ते गोल्ड स्पॉट जंक्शन पूर्व वाहिनी मार्ग पंधरा मे पर्यंत बंद असणार आहे. आणि आता पुण्यातून एक अत्यंत धक्कादायक आणि दुर्दैवी अशी बातमी समोर येते. पुण्यातील नामांकित दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या प्रशासनाच्या मुजोरपणामुळे एका गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप भाजपा आमदार अमित गोरखे यांनी केलेला आहे. उपचारासाठी रुग्णालयाने महिलेच्या कुटुंबियांकडे दहा लाख रुपयांची मागणी केल्याचा आरोपही आमदार गोरखे यांनी केलेला आहे. अडीच लाख रुपये भरायला तयार असताना सुद्धा रुग्णालयाने तिला दाखल करून घेतलं नाही आणि त्यामुळे दुसऱ्या रुग्णालयात नेत असताना या महिलेचा मृत्यू झाल्याचं गोरखे यांनी म्हटलेलं आहे. रुग्णालयाचा हलगर्जीपणा या निमित्तानं समोर आला असून यामुळे गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप गोरखे यांनी केलेला आहे.
ती प्रेग्नंट असल्यामुळे दीनानाथ हॉस्पिटलला डिलेव्हरीसाठी ॲडमिशनला गेलेली असताना आणि पोटामध्ये तहानी दोन मुलं होती, जी जुळी होती, आणि तिथं तिला दहा लाख रुपये अर्जंट भरा नाहीतर आम्ही ॲडमिशन देणार नाही असं सांगितलं गेलं. तीन लाख रुपये भरण्याची तयारी असतानाही त्या ठिकाणी आम्ही ॲडमिशनच देऊ शकत नाही, क्रिटिकल शस्त्रक्रिया आहे असं सांगितलं गेलं आणि ॲडमिशन नाकारलं गेलं. आणि त्या धावपळीत दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जावं लागलं. पण त्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी ट्रीटमेंट मिळाली, त्या ठिकाणी त्यांना दोन जुळ्या मुली झाल्या, पण दुर्दैवी त्या आईचे त्या ठिकाणी मृत्यू झाला.
यानंतर पाहूयात पुण्यातल्या टॉप फाईव्ह बातम्या.
पुण्यातील ससून रुग्णालयामध्ये एसीबीनं छापेमारी केलेली आहे. एसीबीनं छापेमारीमध्ये अटक केलेल्या ससूनमधील अधिकाऱ्यांच्या घरामध्ये मोठं घबाड सापडलंय. छापेमारीत जयंत चौधरींच्या घरातून एकोणचाळीस लाख रुपयांची मालमत्ता जप्त केलेली आहे, तर सुरेश बनवले यांच्या घरातून एसीबीनं एक कोटी पस्तीस लाख पंच्याण्णव हजार रुपयांची मालमत्ता जप्त केलेली आहे. शिवधर्म फाउंडेशनने संभाजी ब्रिगेड विरोधात पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. संघटनेच्या नावामध्ये छत्रपती संभाजी महाराज असं पूर्ण लिहावं किंवा संघटनेचं नाव बदलावं अशी मागणी शिवधर्म फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दीपक अण्णा काटे यांनी केलेली आहे.
दोन मिनिटं.
जनसुरक्षा विधेयकातील तरतुदींविरोधात पुणे श्रमिक पत्रकार संघानं आंदोलन पुकारलं. यावेळेस पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात निदर्शनं करण्यात आली. यावेळेस जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना या विशेष विधेयकातील तरतुदींविरोधात निवेदन देण्यात आलेलं आहे. दोन अनाथ मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी शंतनू कुकडेवर पुण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याला अटक देखील करण्यात आली. कुकडेनं अनेकांचं धर्मांतर केल्याचा आरोपही करण्यात आला असून कुकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी नसून त्यांना दोन हजार चोवीस मध्ये राजीनामा दिल्याची माहिती समोर येते. सिंहगड कॉलेजलगत असलेल्या तळजाई उद्यानाचा रस्ता मोठा दगड लावून बंद केलेला आहे. त्यामुळे रोज येणाऱ्या नागरिकांची मोठी गैरसोय झालेली आहे. या उद्यानामध्ये असंख्य ज्येष्ठ नागरिक, महिला आणि इतर तरुण वर्ग रोज व्यायाम करण्यास जातात. प्रशासनानं त्वरित तो दगड हलवून मार्ग मोकळा करावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. तुम्ही आतापर्यंत जीवाला जीव देणारे अनेक मित्र पाहिले असेल, पण आज आम्ही तुम्हाला तीन मित्रांच्या मैत्रीची एक अनोखी कहाणी दाखवणार आहोत. बातमी आहे शिरूर तालुक्यातील तीन जिवलग मित्रांची. शुभम कराळे, सागर नळकांडे आणि अक्षय ताठे या तिघांनी वकिलीच्या शिक्षणाची एकत्र सुरुवात केली. एकत्र अभ्यास करून पुणे विद्यापीठातून एल एल बीचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर त्यांनी एल एल एमची पदवी देखील मिळवलेली आहे. पुण्यातील कोर्टामध्ये एकत्र वकिली सुरू केली असून एवढंच नाही तर या तिघांनी न्यायाधीश होण्याचं स्वप्नही एकत्रच पूर्ण केलेलं आहे. विशेष म्हणजे चार वर्षांच्या नियमित अभ्यासादरम्यान त्यांनी मोबाईलचा वापर कमी केला आणि एकमेकांच्या अनुभवांची देवाणघेवाण केली. एकत्र अभ्यास, एकत्र वकिली आणि आता तिघेही न्यायाधीश. त्यामुळे आता या मित्रांची विजयगाथा सगळीकडेच चर्चेत आहे.
शुभम कराळे, सागर नळकांडे आणि अक्षय ताठे यांच्या यशाबद्दल जाणून घेतलेले आमचे प्रतिनिधी रोहिदास घाडगे यांनी, पाहूयात.
मैत्री आणि त्या मैत्रीची मेहनत आणि त्यातून मिळालेलं यश. या शिरूर तालुक्यातील तीन मित्रांना आज मैत्रीच्या आणि मेहनतीतून मिळालेलं हे यश आहे. हे तिघही जण आता न्यायाधीश पदावरती बसणार आहे. न्यायदेवतेचं काम करण्याची संधी त्यांना मिळाली. मात्र ही संधी मिळत असताना त्यांची मैत्रीची दुनियादारी याला कुठंतरी प्रोत्साहन देणारी होती. आपल्यासोबत सागर आहे.
सर, मुळात सर जी स्पर्धा परीक्षा आहेत त्या एकदम चिकाटीची आणि जिद्दीची गोष्ट आहे. म्हणजे जर एवढा सातत्याने अभ्यास करायचा म्हटलं तर कुणीतरी आपल्याला प्रोत्साहन द्यायला पाहिजे. कधी कधी असाही काळ येतो की माणूस डिम डिमोटिवेट होतो. त्यावेळी अशा वेळी सर जे आमचे मित्र आहेत त्यांनी आम्हाला वार आम्ही एकमेकांना वारंवार प्रोत्साहन दिलं आणि सर त्यामुळे सर हे आज यश घडून आलं आणि याचं सर पूर्ण श्रेय मी माझ्या आमच्या मैत्रिणीला देतो सर.
आम्ही तिघांनी पण ज्यावेळी अभ्यासाला सुरुवात केली त्यावेळी असं ठरवलं होतं की आपण सगळे सोशल मीडियाचे जे अकाउंट आहेत ते बंद करायचे आणि ज्या दिवशी आपल्याला पोस्ट मिळेल त्या दिवशी ते चालू करायचे. आम्ही जवळजवळ साडेतीन ते चार वर्ष झाले असतील, साडेतीन चार वर्षापूर्वी तिघांनी एकाच वेळी सोशल मीडियाचे सर्व अकाउंट बंद केले आणि मला वाटतं त्याच्यानंतर रिझल्ट लागला त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही सगळ्यांनी पहिली पोस्ट आम्ही जज झालो ही ही टाकली होती.
नक्कीच सर, हे जे यश आम्ही मिळवलेलं आहे तिघांनी मिळून, हे आमचं तिघांचं तर आहेच, तिघांचं तर निश्चितच आहे, परंतु ते आमच्या फक्त तिघांचं नाही आहे, हे पूर्ण आमच्या कुटुंबाचं, त्याचबरोबर ह्या आपल्या शिरूर तालुक्याचं देखील हे यश आहे. आणि यानंतर आमची जबाबदारी अशी त्या ठिकाणी निर्माण होते की शिरूरमध्ये असणारे जे सगळे स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी असतील त्यांना वेळोवेळी आम्ही मार्गदर्शन सगळे करू आणि पुन्हा अजून नवीन अधिकारी या तालुक्यातून कसे तयार होतील याची आम्ही नेहमीच दक्षता घेऊ.
Rohidas Gadge, Saam T V news, Shirur, Pune.